मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हारी नवरात्र सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी champashashti म्हणून साजरी केली जाते. साईबाबांच्या शिर्डीतील आओ साई खंडोबा मंदिरात देखील champashashti साजरी केली जाते. saibaba शिर्डीत आल्यानंतर या ठिकाणीच त्यांना आओ साई म्हणून हाक दिल्यानं champashashti निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन मंदिर व्यवस्थापन समितीद्वारे केले गेले.
हा चंपाषष्ठीचा उत्सव खंडोबाचे षडरात्रोत्सव म्हणून आपल्या महाराष्ट्रात लोक मनवतात. तर त्या तेरा तारखेपासून हा उत्सव या मंदिरात सुरू झालेला होता व आज त्या मल्हारी सप्तपदी महात्म्य पारायणाची सांगता आज सकाळी अकरा साडे अकराच्या दरम्यान झाली व त्यानंतर मध्यान्ह आरती झाली.
मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे सहा दिवसांचे नवरात्र असते. यास खंडोबाचे नवरात्र असे म्हणतात. champashashti निमित्ताने आओ साई खंडोबा मंदिरात भाविकांची येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत मोठी गर्दी होती.
उत्सव रूढी परंपरेनुसार आपल्या महाराष्ट्रात मनवला जातो. लोक आपले देवाचं त्या दिवशी खंडोबाची देव भेट घेतात व तळी भंडार भरून हा उत्सव साजरा करतात. तर आओ साई खंडोबा मंदिर श्री मार्तंड mhalasapati महाराज ट्रस्टच्या वतीने हा उत्सव अतिशय भक्तिमय वातावरणात सकाळी सहा वाजेपासून सुरू झालेला आहे व आज या कार्यक्रमाचा सांगता दिवस आहे. तर आता महाप्रसादाचा पण बाहेर व्यवस्था केलेली आहे. वांग्याचं भरीत व बाजरीची भाकरी ही महाप्रसाद म्हणून भक्तांना वाटण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने हा उत्सव येथे म्हाळसापती चिमणाजी नागरे ज्यांनी बाबांना आओसाई म्हणून नाव दिले त्यांच्या परिवारातर्फे व ट्रस्टतर्फे साजरा करण्यात येतो.
या दिवशी प्रामुख्याने वडे घारग्यांचा किंवा आंबोळीचा नैवेद्य असतो. तसेच या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य करून देवाला दाखवला गेला. तसेच आलेल्या भाविकांना देखील महाप्रसादात वांग्याचे भरीत भाकर देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, एस पी चोवीस तास, shirdi.